नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या बायर वायगो प्रस्तुत शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपले स्वागत. आपण ऐकतायत मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात पाच दिवसांनंतर वायदे सुरू झाले. मग आज वायदे बाजारात नेमकं काय घडलं याची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात पाच दिवसांनंतर वायदे सुरू झाले. आज सोयाबीनच्या भावात काहीशी सुधारणा झाली होती, तर सोयाबीनच्या वायद्यांमध्ये नरमाई दिसून आली. सोयाबीन दुपारपर्यंत तेरा पॉइंट अठरा डॉलर प्रतिबुशेल्सवर होतं, तर सोयाबीन तीनशे पंच्याण्णव डॉलरवर पोहोचले होते. देशात सोयाबीनची आवक बाजारात चांगली सुरू आहे, तर सोयाबीन निर्यातीची गतीही समाधानकारक आहे. सध्या सोयाबीनला सरासरी चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर सोयाबीनच्या भावालाही आधार मिळू शकतो, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाचा भाव स्थिर आहे. तीन दिवस ख्रिसमसमुळे अनेक बाजारात कापसाचे व्यवहार बंद होते, त्यामुळे बाजारातील कापूस आवक कमीच होती. बाजारातील आवक दीड लाख गाठींच्या दरम्यान राहिल्याचं व्यापारी आणि उद्योगांनी सांगितलं. तर बाजारात कापसाचा सरासरी भाव सहा हजार सहाशे ते सात हजार शंभर रुपयांच्या दरम्यान राहिला. बाजारात कापसाची आवक जास्त असल्याने दरावरही दबाव आहे. बाजारात कापसाची आवक मर्यादित झाल्यानंतर दरातही सुधारणा अपेक्षित आहे, असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. जिरा उत्पादक महत्वाच्या गुजरात आणि राजस्थान या दोन्ही राज्यांमध्ये जिरा लागवड चांगलीच वाढली. यामुळे जिरा उत्पादनात वाढ होण्याची शक्यता निर्माण होऊन वायद्यांमध्ये मोठी नरमाई आली होती. पण मागील काही दिवसांपासून पुन्हा सुधारणा पाहायला मिळाली. वायदे आता पस्तीस हजारांवर पोहोचले. तर बाजार समित्यांमधील दर पातळी पस्तीस हजार ते सदतीस हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. बाजारात जिरा आवक वाढल्यानंतर दरावरील दबाव वाढेल असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत.
राज्यात केळी दरात मागील चार ते पाच दिवसात प्रति क्विंटल शंभर रुपयांची सुधारणा झाली. सध्या दर्जानुसार एक हजार नऊशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंतचे दर आहेत. कमी दर्जाच्या केळीला दर एक हजार बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहेत. दर्जेदार केळीला उत्तरेकडे उठाव असून काश्मीर, दिल्ली येथे मागणी आहे. केळीची आवक कमीच आहे. उत्तरेकडील बाजारात दाक्षिणात्य भागातून केळीची आवक कमीच आहे. मध्यंतरी आंध्र प्रदेशातून आवक सुरू झाली होती, परंतु ही आवकही कमी आहे. त्यामुळे केळीच्या भावातील सुधारणा टिकून राहू शकते असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सरकारने gavhache bhav कमी करण्यासाठी अनेक प्रयत्न केले. साठा मर्यादा कमी केल्यानंतर गव्हाच्या भावात दोनशे रुपयांपर्यंत नरमाई आली. पण gavhache bhav आता स्थिरावलेत. भावातील नरमाई थांबली. त्याचे महत्त्वाचे कारण आहे गव्हाची पेरणी आणि पिकासाठी आवश्यक वातावरण. सध्या गव्हाचा भाव दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहे. ही भाव पातळी गेल्या दोन आठवड्यांपासून कायम दिसते. सरकारकडील गव्हाचा स्टॉकही कमी झाला. यंदा उत्पादनही कमी राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे पुढील काळात गव्हाच्या भावात आणखीन सुधारणा होऊ शकते असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.